नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मटार कचोरी. चला तर मग सुरुवात करूया. मिक्सर जारमध्ये आपण वाटाणे घ्यायचे. यामध्ये आपण एक इंच आलं टाकून घेऊया. दोन हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. आता आपण ह्याला दरदरीत वाटून घ्यायचंय. तुम्ही पाहू शकता आपण एकदम बारीक नाही केलेलं, थोडं दरदरीत असंच आपण वाटून घेतलेलं आहे. कचोरीसाठी आपण एक मसाला तयार करणार आहे. त्यासाठी आपण एक चमचा धने घेतलेला आहे, एक चमचा बडीसोप आणि एक चमचा जिरं. आता आपण हे भाजून घ्यायचंय. खमंग वास येईल तोपर्यंत आपल्याला हे भाजायचंय. आता आपण हे भाजून घेतलेलं आहे. आता आपण काढून घेऊया. आता आपला हे मसाला थंड झालेला आहे. आता आपण हे दरदरीत वाटून घेऊया. अशा पद्धतीने आपण दरदरीत वाटून घेतलेलं आहे. कढईमध्ये एक चमचा तेल घेतलेलं आहे. एक चमचा जिरा टाकून घेऊया यामध्ये, थोडीशी हिंग आणि आपण आता हे बारीक केलेलं वाटाणा यामध्ये ॲड करायचं आहे. आता आपण हे एकसारखं हलवून घ्यायचंय. यामधला सगळा कच्चापणा आपल्याला घालवून घ्यायचा आहे. यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया. थोडीशी हळद टाकायची आहे, थोडीशी लाल तिखट, एक चमचा धने पावडर. आता हे मसाले आपण यामध्ये मिक्स करून घेऊया. एकसारखं हलवत राहायचंय. सगळ्या बाजूने आपण मसाला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण दोन चमचे बेसन टाकून घ्यायचंय. यामुळे बाइंडिंग खूप छान येते. बेसन देखील आपल्याला एकसारखं व्यवस्थित परतवून घ्यायचंय. आपलं बेसन एकसारखं आपण हलवून घेतलेलं आहे. आता एकदम छान असं क्रमली स्ट्रक्चर आलेलं आहे. एकदम सुटसुटीत असं आपलं हे स्टफिंग तयार झालेलं आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये तयार केलेला मसाला टाकून घेऊया. यामध्ये थोडीशी आपण साखर टाकून घ्यायची आहे. पुन्हा एकदा हे आपलं मिश्रण मिक्स करून घेऊया.
एकसारखं सगळ्या बाजूनी आपल्याला हे मसाला लावून घ्यायचा आहे. आपल्या कचोरीसाठीचं स्टफिंग तयार झालेलं आहे. आता आपण हे थोडंसं थंड करून घेऊया. आज आपण गव्हाच्या पिठाची कचोरी तयार करणार आहे. त्यासाठी आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपण दोन ते तीन चमचे बारीक रवा टाकून घेऊ. एक चमचा ओवा घेतलेला आपण, तो हातावरती असा रगडून घ्यायचा आहे. यामुळे फ्लेवर खूप छान उतरतो. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेऊया. यामध्ये आपण एक मोठा चमचा साजूक तूप ॲड करायचं आहे. या जागी तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. आता व्यवस्थित ते या सगळ्या पिठामध्ये आपण हे मोहन मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही पाहू शकता आपली मूठ तयार होते. याचा अर्थ मोहन व्यवस्थित लागलेलं आहे. आता आपण यामध्ये थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं आहे आणि याचा डो तयार करून घेऊ. आपल्याला एकदम सैलसर असा डो तयार करायचा आहे. अशा पद्धतीने एकदम सैल असा आपण पीठ मळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण एक चमचा तेल टाकून घेऊया आणि हा डो आपण एकदम एकसारखा एकसंध करून घ्यायचा आहे. आता याला दहा ते पंधरा मिनिटांसाठी आपल्याला रेस्ट करायला ठेवून द्यायचं आहे. ओल्या कपड्याने आपण हे झाकून घ्यायचं आहे. आपलं स्टफिंग थंड झालेलं आहे. असं थोडं थोडं आपल्याला स्टफिंग घ्यायचे आणि याचे असे बॉल्स तयार करून घ्यायचे. अशा पद्धतीने आपण सगळे बॉल्स तयार करून घेतले. आता आपण लगेचच कचोरी तयार करायला पिठाची आपल्याला अशी वाटी तयार करून घ्यायची आहे. यामध्ये सेंटरला आपल्याला हे स्टेफ स्टफिंग भरून घ्यायची आहे. सगळे बाजू व्यवस्थित आपल्याला सील करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीनं. वरती उरलेलं थोडंसं पीठ साईडला काढून घेऊया आणि लगेचच आपण याची कचोरी तयार करून घेऊ. थोडंसं सुक्कं पीठ आपण या पोलपाटावर घेऊन एकदम अल्लाद हाताने कचोरी लाटून घ्यायची आहे. जास्त लाटायची नाहीये. अशा पद्धतीने आपण उरलेले सगळे कचोरी तयार करून एकीकडे आपण तेल तापायसाठी ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपण कचोरी सोडून घेऊया. एका वेळेला आपण दोन कचोरी तळून घेऊया. सुरुवातीला अजिबात आपल्याला झाऱ्या लावायचं नाहीये. आपली कचोरी आपसुकच वरती तरंगायला लागली आहे. आता याच्यावरती थोडं थोडं करून तेल आपण सोडायचं आहे. यामुळे वरची बाजू आपली व्यवस्थित तळून होईल. आता आपण पलटी मारून घेतलेली आहे. आता दोन्ही बाजू आपण एकदम मंद गॅसवरती तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता दोन्ही बाजूनी एकदम छान अशी आपली ही कचोरी तळली गेलेली आहे. आता लगेचच आपण ही काढून घेऊया. पुन्हा आपण दोन कचोरी तळायसाठी टाकलेले आहेत. अजिबात सुरुवातीला झाऱ्या लावलेल्या नाही. थोडं थोडं करून तेल आपण याच्यावरती सोडायचं आहे, जेणेकरून दोन्ही बाजू आपल्या व्यवस्थित तळल्या जातील. तुम्ही पाहू शकता अगदी टम्म असे आपले हे कचोऱ्या फुललेल्या आहेत. दोन्ही बाजूनी एकदम छान अशी आपण तळून घेतलेली आहे. आता आपण ही देखील काढून घेऊ. आपली मटार कचोरी तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.